हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विनायकं गुरुन्नौमि साखरे नाम विश्रुतम् येषां चरण सान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति हि. साखरे वंश विख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वंदे भवबंध विमुक्तये. कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करी की जळाचिये परी तळवटू घे.
हो, माऊली म्हणतात <clears throat> साधूचं लक्षण सांगतात, जीवनमुक्त प्राप्त झाल्याचं लक्षण सांगतात. का मोक्षाचे सोडी बांधी करी म्हणजे काय? मोक्ष याची सोडी आणि बांधी आहे का नाही? मोक्ष कळत नाही हे बांधलेले, आणि कळतो ते सोडी. आता याच्या ठिकाणी काही बांधी या शब्दाचा अर्थ मोक्षाचा निश्चय करून देतात असा एक अर्थ होतो. पण मोक्ष सोडी बांधी करे, पण कोण? कैवल्याचा अधिकारी. कैवल्य म्हणजे कोण? आपलं स्वरूप प्राप्त झालेला. मग धावतो सांगतो, <clears throat> जोपर्यंत आपलं स्वरूप प्राप्त होत नाही तोपर्यंत साधक साधन करतो झालं. पण कैवल्याचे अधिकारी जे असणारे ते पाचव्या भूमिकेतले असलेले ते मोक्ष सोडी बांधी करतात. म्हणजे मोक्ष कशाला म्हणावा? तरी तुझं स्वरूपच आहे, तुझं स्वरूप कळून जाणे ह्याला मोक्ष म्हणावं. आता मोक्ष प्रसंगाने काय सांगता येईल, पण मोक्ष खरं तुझ्या स्वरूपाची ओळख करतो नाही. आणि ती कोण अधिकारी? कशाचे? कैवल्याचे. कैवल्य म्हणजे आपलं स्वरूप, त्याच्या अधिकारी जीवनमुक्त असतात. आणि ते जीवनमुक्त मोक्ष कशाला म्हणा, बंध कशाला म्हणा, सुखाचं साधन काय, दुःखाच्या निवृत्तीचं साधन काय, हे सगळं ते करतात. आणि एवढा जरी अधिकारी असला तर जसं पाणी लीन आहे त्याप्रमाणे हा महात्मा लीन असतो. तळवट काय खालच्या तुला
की जळाचिये परी तळवटू घे.
जसं ज जळ आहे, पाणी आहे, ते जसं स्वच्छ असून लीन आहे असं तर असं ज लीन झालेलं असतं, तसं हा महात्मा सगळ्या ठिकाणी लीन झालेला असतो, कुणाचा उद्धटपणा नाही. आता झालं हे आपल्याला आता त्या मोक्षाची सोडी बांधली याच्यावर विषय क थोडंसं चिंतन करायचं.
जाऊ दे आता बाकीचे विचार नाही सांगत. कोणी कशाला मोक्ष म्हणले, कोणी कशाला मोक्ष म्हणलं, जाऊ दे, तो विषय नको आपल्याला. तर मोक्षाचं स्वरूप काय आहे? तर मोक्ष स्वरूप थोडक्यात सांगायचं असेल तर अविद्या तत्कार्याची निवृत्ती आणि परमप्राप्ती, परमानंदाची प्राप्ती हे मोक्षाचं आहे. पण आता हे काय करतात तर मोक्ष हे त्याचं स्वरूप असं सांगितलं जातं, तो सच्चिदानंद असं सांगितलं जातं. आणि अविद्या तत्कार्य तो त्याचा वेगळा आहे. अविद्या तत्कार्य हे अधिकारपर्यंत त्याचा विचार केला जातो. विवर्त हे मध्यम अधिकाऱ्याकरता विवर्ताचा विचार आहे, पण उत्कृष्ट अधिकाऱ्याकरता प्रातिभाषिक विचार होतो. कारण विवर्तामध्ये मध्यम अधिकारी, विवर्त म्हणजे वेगळेपणा, कशाहून देहादिक जगताहून अविद्या तत्कार्य हा वेगळा आहे. आता एरवीसुद्धा वेगळाच आहे, एरवीसुद्धा त्याचा कोणा संबंध नाही. कोणाही कोणाशी न घडी संबंध आहे शुद्ध बुद्ध ठाईचाचे, तो पहिलाच शुद्ध बुद्ध आहे. पण अविद्याच्या अंगावर आल्यामुळे, अविद्या न कळल्यामुळे ते देहादिकाकडे आला आणि देहादिकाला मी माझं म्हणू लागला. आणि ते मी माझं म्हणू लागलं ते कसं म्हणजे त्याला मुळात काय आहे हे कळाना. सुख सुखाची म्हणजे वस्तुगत प्रत्यक्ष आहे पण ज्ञानगत प्रत्यक्ष नाही. सगळे हे सुखावर जगतात. म मुंगेपासून ब्रह्मदेवापर्यंत सुखावर जगतात, पण ते सुख कोण आहे हे ओळखायला येत आहे. हां, बाकीच्या सुखाशिवाय पाण्याची सुद्धा झोप आहे, जलाला सुद्धा झोप आहे, पशु पशुला झोप आहे, माणसाला झोप आहे, देवादिकाला झोप आहे. ते झोप ही तुम्हाला मोक्षाचं स्वरूप दाखवणारी एक चिन्ह आहे. कारण इंद्रिया वाचून मना वाचून जे सुख आहे ते मोक्ष स्वरूप आहे. आता झोपमध्ये मन लीन असतात, इंद्रिय तर लीनच असतात, मग तिथं सुख कसं ते सुख तुझं आहे. सातच पुढची विरा जरी न येता तर ब्रह्मभाव, अरे त्याला ब्रह्मच म्हणायला गेलं असता, पण तुम्ही इंद्रियाकडे येता.
स्वप्न जागर साचोकारा म्हणू येता.
याचं एकच कारण ते अज्ञानच आहे. अज्ञान असल्यामुळे ती वृत्ती कर्मभोग संपल्यानंतर ते लीन होते. जो जोपर्यंत कर्मभोग संपत नाही तोपर्यंत वृत्ती लीन होत नाही. हो, मग ती मानसिक विषयाचं चिंतन असेल, स्थूल विषयाचा भोग असेल, पण हे दोन्ही नाही, त्यावेळेस ती वृत्ती लीन होते. आणि लीन झाली ती अज्ञान त्या चेतनच्या आश्रित आहे. आणि चेतनच्या आश्रित असल्यामुळे वृत्ती त्या अविद्यात लीन झाल्यामुळे ती सुख भोगते, पण आवरत न कळणेपणा. आणि ही जे कैवल्यचे अधिकारी त्यांना स्वतःचा आनंदामध्ये रमलेला असतो, स्वतःच्या ज्ञानामध्ये रमलेला असतो, स्वतःच्या सत्स्वरूपामध्ये रमलेला असतो. सच्चिदानंद हे बिनचूक ज्याच्या पदरात पडले तो कैवल्याचा अधिकारी. आणि असे कैवल्याचे अधिकारी ते सांगतो बाबा मोक्ष कशाला म्हणावा, सुख कशाला म्हणावा, तर ते सुख तुझं स्वरूप आहे, ज्ञान स्वरूप तू आहेस, सत्स्वरूप तू आहेस, असंग आहेस, निर्विकार आहेस, असं ते त्यांना पटवून देतात. म्हणजे सोडे बंधन नाही केलं मोक्षाचे अधिकारी. हां,
कैवल्याचा अधिकारी,
कैवल्याचे अधिकारी. कैवल्य म्हणजे उप उपाधी ज्यांची ठरलेली आहे, अंतकरण ज्यांची उपाधी ठरलेली आहे त्याला कैवल्याचा अधिकारी म्हणा. अंतकरण उपाधी जोपर्यंत ठरत नाही तो ते ज्ञान सांगता येत असतं, सगळं कळत असतं, पण उपाधी न ठरल्यामुळे तिथं सुखदुःखाची निवृत्ती होत नाही. आणि <clears throat> हे ते गुरुंनी सांगितलं होते. एक गुरुजी असं सांगितलं होतं, एक महाराज कीर्तन करतात करीत होते. त्या कीर्तनामध्ये त्याने विवर्तवाद सांगितलं, वेदांत सांगितलं, बरं सांगितलं. आणि पण त्याला गुरुजींनी सांगितलं ते एका गृहस्थांनी एक मोहदोणी केली. त्याच्या कानात जाऊन सांगितलं, महाराज कीर्तन करत होते, महाराज तुमच्या घोड्याचं शेंगरू मेलं, महाराजाला चक्करच आली. सांगतोय वेदांत पण चक्कर आली. मग वेदांत सांगता येत असतो, कळत असतो, वेदांत सांगता येतो, कळत असतो, तर झेपत नसतो. झेपल्यानंतर त्याची स्थिती वेगळी असते. तो कैवल्याचा अधिकारी जे स्वरूप आनंदामध्ये मग्न झाले, जे अनावृत आहेत, जे तुर्यामध्ये रमले, ते कैवल्याचे अधिकारी.
अधिकारी
आणि ते मोक्ष सोडी बांधीकरी म्हणजे मोक्ष कशाला म्हणा, सुख कशाला म्हणा, ज्ञान कशाला म्हणा, हे जग असंच आहे, जड आहे, दुःखरूप आहे, हे जे सांगतात ते मोक्ष सोडी बांधी करी. मग कारण बांधी या शब्दाचा अर्थ एखाद्या वेळेस निश्चित होते. बाण बांधा तो खूप बाणाचा माणूस आहे हो, मग त्याच्या ठिकाणी काही विशेष गुण त्याच्या ठिकाणी आहे. तसं बा मोक्षाची सोडी बांधी करी म्हणजे मोक्ष हे तुझं स्वरूप आहे, अज्ञान नाही असं करतात, म्हणून ते मोक्ष सोडी बांधी करी. पुंडलिक प्रकृती बरोबर नाही रे.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
प्रकृती बरोबर आहे, आवाजावरून कळत असेल ना.
ठीक आहे बाबा, हा कळतंय.
हम्म.
विसावा नाही झाला दुपारी, आता विसावाच करा.
हम्म.